लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर येथील बसस्थानकावर मोबाईल चोर पकडला. बसस्थानकात ढकलाढकली, मौल्यवान वस्तू चोरण्याचे प्रमाण वाढले. बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर येथून. छत्रपती संभाजीनगर येथील बसस्थानकावर मोबाईल चोर पकडला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर येथील सेंट्रल बस स्थानकावर दिनांक पाच जानेवारी रविवार रोजी चार वाजण्याच्या दरम्यान विवेकानंद कॉलेज येथे शिक्षण घेणारा विद्यार्थी प्रदीप सोनवणे हा त्यांच्या आजोबांना बसमध्ये बसवण्यासाठी आला होता व गर्दीत आजोबासाठी बसमध्ये जागा धरण्याकरता चढत असताना एका चोरट्याने अलगद त्याचा मोबाईल फोन चोरून घेतला असता तेथील काही नागरिकांनी चोराला पकडले. तेव्हा त्याचा दुसरा साथीदार चोर पळून जात असताना काही नागरिकांनी त्याचा पाठलाग केला. पकडलेला चोर बसस्थानकातील पोलीस चौकीत आणून पोलीस अंमलदार श्रीहरी जाधव, पोलीस संतोष सूर्यवंशी व शेख अर्शद यांनी त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्या जवळ विद्यार्थ्याचा मोबाईल मिळून आला. तो मोबाईल प्रदीप सोनवणे याला परत देण्यात आला, तर मोबाईल चोराला पुढील कारवाईसाठी क्रांती चौक पोलीस ठाण्यात नेण्यात आले होते. यावेळी पोलीस प्रशासनातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आले की बसमध्ये चढताना महिला व पुरुष चोरांची टोळी ढकलाढकली करून लक्ष विचलित करून प्रवाशांच्या गळ्यातील मौल्यवान वस्तू तसेच खिशातील पाकिटे, पैशांच्या चोऱ्या करतात, म्हणून प्रवाशांनी प्रवासात व बसमध्ये चढताना काळजी घ्यावी व संशयित व्यक्ती आढळून आल्यास जवळच्या पोलीस चौकीत संपर्क साधावा किंवा एकशे बारा या क्रमांकावर फोन करून माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले. पुढील तपास क्रांती चौक पोलीस करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.